पिसरवेकर दोन दोन वरती उरुळी देवाची.
सुटला. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये काटाकीर लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. निमित्त अजित दादा केसरी सन दोन हजार चोवीस.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर लढत आहे, सुंदर अशी गाडी पळते. हरणे आणि पिस्टल. गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला. दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत आहे. अजित दादा केसरी सन दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्वातला दुसरा मैदान. अलीकडे कॉकटेल वाल्या, पलीकडे बकासूर सर्जा, तिकडे सिकंदर. लढत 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 लढत.
सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे.
या मागे या मागे सरून आनंद या सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा सेमी क्रमांक तीन पटू आहे आणि तीन मध्ये लढत चालू आहे.
लढत
गाड्या पाहतात, बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पळाला. लढत लढत लढत
लढत. हा सुटला सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या या ठिकाणी काटाकीर लढत आहे. अलीकडे या ठिकाणी हरले मधी राजा, तिकडं राजा आणि गज. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडं राजा गजा, अलीकडं बलवा. अतिशय सुंदर गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
सात गाड्या पाहतायत, सात गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या, सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत,
सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते चिक्की आणि लक्षाची गाडी. ऑलराऊंडर. सोळा सहा सोळा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल सहा सुटला, एक बाहेर गेला. सुंदर अशा सहा गाड्या पळतात, सहा गाड्या लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. सेमी फायनल या मैदानाचा सात तर सुंदर गाडी आणि सुंदर अशी लढत. सुंदर गाड्या पाहतायत, सुंदर अशी लढत लढत. आणि अरुण भाऊ नरुटे यांच्याकडून या ठिकाणी नानांसाठी पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समाज दोनशे आहेत.
गाड्या सुटल्या,
मनपूर्वक धन्यवाद. अठराशे.
गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे तेज आहे, अलीकडे सरदार आहे, मध्ये या ठिकाणी मिल्खा आहे. लढत चालू आहे, लढत लढत लढत. अलीकडे दृष्टीने जायला लागेल.
संतू ड्रायव्हर मोरगावकर, आपण खडकवासलाकरांच्या गाडी जायचे. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा आठ सुटला. हॅलो.
गाड्या सुटल्या. आठ सुटला या मैदानातला. आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. लढत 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 अतिशय.